सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांचा पुन्हा एकदा वाळू माफियांना दणका. अवैध वाळू उपसा व वाळू वाहतूक करणाऱ्या आरो- आरोपीला पिकअप टेम्पो आणि वाळूसह घेतलं ताब्यात. तब्बल पाच लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमालही केला जप्त. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील मानगंगा नदीच्या पात्रातून एक पांढऱ्या रंगाच्या पिकअप टेम्पोमध्ये वाळू भरून चोरटी वाहतूक करीत असल्याबाबतची खात्रीशीर माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना मिळाली. यानंतर ते तात्काळ पोलिसांचा फौजफाटा घेऊन कामगिरीवर रवाना झाले. म्हसवड परिसरात शोध घेत असताना संबंधित पिकअपचा माग लागताच पोलिसांनी म्हसवड ते मानेवस्ती जाण्याच्या रोडवर या पिकअपचा पाठलाग केला. त्यावेळी पळून निघालेल्या पिकअपला मल्हारनगर येथील समाज मंदिराजवळ पाठलाग करून पकडण्यात यश आलं. यावेळी पिकअपमध्ये वाळू भरलेली दिसून आली. त्यामुळे या अनुषंगानं म्हसवड पोलीस ठाण्यात कुलदीप संपत माने, राहणार मानेवस्ती, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. तसंच पिकअप टेम्पो व वाळू असा सुमारे पाच लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गेल्याच आठवड्यात अशीच कारवाई करून तब्बल पंचवीस लाख अठरा हजारांचा मुद्देमाल जप्त करून म्हसवड पोलिसांनी संबंधितांवर गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर काही दिवसातच सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पुन्हा धडाकेबाज कारवाई केल्यानं म्हसवड शहरात परिसरातील अवैध वाळू उपसा व वाहतूक करणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले. सातारा जिल्ह्यातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, अनिल वाघमोडे, नवनाथ शिरकुळे यांनी ही कामगिरी केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.